Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हा महिलांचा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय. वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घेणे आणि त्या नेसणे हा महिलांचा छंदच असतो. साड्यांचे कितीही प्रकार घेतले तरी देखील ते कोणालाही कमीच असतात. सण समारंभात, लग्न कार्यात काठपदर, पैठणी अशा साड्या नेसणे महिला अधिक पसंत करतात. राजेशाही थाट करून मिरवायचे असेल तर काठपदर साड्यांशिवाय उत्तम पर्याय नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सध्याच्या लेटेस्ट आणि ट्रेंडिंग साड्यांचे कलेक्शन पाहणार आहोत. नंबर एक. सध्या अशा बनारसी डोला सॅटिन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांना उन्हामध्ये एक वेगळीच चकाकी येते. सुपरफाईन जरीने या साड्या विणलेल्या आहेत. संपूर्ण साडीवर, बॉर्डरवर आणि पदरावर जरीचे विणकाम असल्यामुळे या साड्या रिच आणि क्लासी लुक देतात. या साडीवर साडीला रनिंग प्लेन ब्लाऊज पीसही दिलेला आहे. जेव्हा साड्या अशा फुल जरीवर्कमध्ये येतात तेव्हा अशा साड्यावर जास्त दागिने घालण्याची देखील गरज नसते, कारण या साड्यांमुळेच आपले सौंदर्य जास्त खुलून येते. या साड्यांमध्ये चार कलर ऑप्शन्स आहेत आणि हे चारही कलर खूप सुंदर आहेत. या साड्यांना सॅटिन टच असल्यामुळे या साड्या ग्लॅमरस लुक देतात. हा साडीचा लेटेस्ट पॅटर्न स्पेशल ऑकेजनसाठी बेस्ट आहे. नंबर दोन. सध्या अशा चार्मिंग कांजीवरम डिझायनर साड्याही खूपच ट्रेंडमध्ये आहेत. ही साडी दिसायला लुकने पैठणी साडीसारखी दिसते. या साडीचा बॉर्डर रिच जरी कांची बॉर्डरमध्ये येतो. या साडीमध्ये सर्वच गडद आणि फॅन्सी कलर्स आहेत. या संपूर्ण साडीवर कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये वेली फुले यांची डिझाईन वर्क आहे. हे डिझाईन वर्क साडीवर खूपच उठावदार आणि सुंदर दिसते. आणि या साडीचे विशेष आकर्षण म्हणजे साडीच्या बॉर्डरला फॅन्सी सब्यसाची कटवर्क लेस आहे. परंपरा आणि आधुनिकतेने परिपूर्ण असलेली ही सुंदर साडी तुम्ही स्पेशल ऑकेजनसाठी नक्की खरेदी करू शकता. नंबर तीन. सध्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा कांची सेमी पट्टू साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्यांमध्ये वेगवेगळे प्रकार असतात. या साड्यांमध्ये धर्मवरम पट्टू साड्याही खूप ट्रेंडिंग आहेत. या साडीचे विशेष आकर्षण म्हणजे साडीचा मोठा आणि कॉन्ट्रास्ट काठ. या साड्या मऊसूत, तेजस्वी, सुरेख रंग आणि पारंपरिक आकृतीबद्धसह सुंदर दिसतात. या साड्यांवर जड जरीचे कामही केले जाते, हीच याची खासियत आहे. या पारंपरिक साड्या प्रत्येक फंक्शनसाठी, विशेषतः लग्न कार्यात खूप सुंदर दिसतात आणि या साड्या राजेशाही लुक देतात. त्यामुळे तुमच्याकडे अशा एका पॅटर्नची साडी नक्कीच असायला हवी. सध्या अशा सिको पैठणी साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. या संपूर्ण साडीवर बुट्टी असते. साडीचा काठ व ब्लाऊज हा कॉन्ट्रास्टिंग कलरमध्ये येतो. सिल्वर आणि गोल्डन जरीमध्ये साडीचा बॉर्डर पाहायला मिळतो. या साड्या सॉफ्ट सिल्कमध्ये असतात. या साड्यांनाही एक प्रकारची शाईन असते. या साड्या नेसल्यावर अंगावर अजिबात फुगत नाहीत आणि दिसायलाही या साड्या खूप सुंदर दिसतात. या साड्यांमध्ये डार्क आणि पेस्टल असे इंटरेस्टिंग कलर ऑप्शन देखील आहेत आणि या साड्या इझी टू ड्रेप असतात, कम्फर्टेबल आहेत. पैठणी साडीमधील सिको पैठणीचा हा लेटेस्ट पॅटर्न तुम्ही नक्की ट्राय करून पहा. सणावारात कार्यक्रमांमध्ये तुम्ही अशा साड्या नेसू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.